आज सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. तर आता अठ्ठावीस हजार रुपये हेक्टरीप्रमाणे शुक्रवारी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आठशे सव्वीस कोटी रुपये इथे वितरित सुरू. आज निवडणुकीमुळे मुख्यमंत्र्याचा मोठा निर्णय. तर आता या जिल्ह्यांमध्ये व या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की शुक्रवारी अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम डीबीटीच्या माध्यमातून अठ्ठावीस हजार रुपये याप्रमाणे मिळणार आहे. किती मिळणार आहे? अठ्ठावीस हजार रुपये हेक्टरीप्रमाणे मिळणार आहे. तर आता यामध्ये आज निवडणूक आयोगाअंतर्गत जे की मुख्यमंत्र्याचा मोठा निर्णय, तर यामध्ये आठशे सव्वीस कोटी जे की किती आहे यामध्ये आठशे सव्वीस कोटी रुपयाचा जो काही पीक विमा आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमवण्यास सुरुवात. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता हा जो पीक विमा आहे ते कोणाला मिळणार आहे, तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही ते कशा पद्धतीने पाहायचं आहे. कोट्यावधी रुपयाचा पीक विमा आता वाटपास सुरुवात झालेली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सरकारचा मोठा निर्णय. तर आता यामध्ये सरकारने नुकताच भरपाईची जी काही रक्कम आहे, पीक विम्याची रक्कम हे तातडीने शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्याची जी काही मंजुरी इथे देण्यात आलेली आहे. तर यामध्ये पीक विमा जिल्ह्यानुसार, त्यानंतर राज्य आणि केंद्राचा वाटा याचप्रमाणे रक्कम जी आहे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होत आहे. तर आता कोणाला कोणत्या पिकासाठी किती पीक विमा इथं मिळणार आहे ते आपण इथं जाणून घेऊया. तर यामध्ये सर्वप्रथम वेगवेगळ्या पिकासाठी वेगवेगळी भरपाई इथं जाहीर केलेली आहे. तर यामध्ये काही पिकांसाठी सहा हजार रुपये इथं मिळत आहे. किती मिळत आहे? सहा हजार रुपये. तर काही पिकांसाठी यामध्ये बारा हजार रुपये जे काही मिळत आहे आणि काही पिकांसाठी यामध्ये वीस ते अठ्ठावीस हजार रुपये किती मिळत आहे? वीस ते अठ्ठावीस. काही पिकांसाठी सहा हजार, काही पिकांसाठी बारा हजार व काही पिकांसाठी वीस ते अठ्ठावीस हजार रुपये याप्रमाणे भरपाई इथं मिळत आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, जिल्ह्यांची यादी आपण इथं पाहणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. आता याची जे काही भरपाई आहे ते अठ्ठावीस हजार रुपये या हेक्टरीप्रमाणे इथं मिळत आहे. तर यामध्ये जिल्ह्यानुसार हेक्टरी सरकार प्रत्येक जिल्ह्यातील पिकांचे कापणीनंतरचे नुकसान पातळले जे की इथं त झाल्याच्या नंतर पंचनामे इथेतील भरपाई इथं तुम्हाला देण्यात येते. घेतलेले पीक आणि त्याचं वी पीक विम्याची रक्कम प्रत्येक पिकासाठी सरकारने निश्चित केलेल्या जास्तीत जास्त मदत जे की यामध्ये अठरा, बावीस व अठ्ठावीस हजार रुपये. तर आता काही जिल्ह्यांमध्ये अठरा, बावीस व अठ्ठावीस हजार रुपये या हेक्टरीप्रमाणे शेतकरी बांधवांना पैसे ते देण्यात येते. तर यामध्ये बरेच जिल्ह्यातील पंचनामे इथं अधिक बाकी राहिलेले आहे. बरेच जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचे पंचनामे इथं झालेले आहे. तर आता याचा जो काही वाटा आहे, राज्य सरकार केंद्र सरकारचा वाटा यामध्ये पीक नुकसान भरपाईमध्ये ऐंशी ते नव्वद टक्के किती आहे? ऐंशी ते नव्वद टक्के जे की वाटा केंद्र केंद्राचाही असला असतो. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होत आहे. काही जिल्ह्यांमध्ये मदत हे जे काही डी बी टीच्या माध्यमातून खात्यामध्ये येत आहे, तर मागं पुढे टाईम इथं लागू शकतो. प्रति हेक्टरी अठ्ठावीस हजार रुपये. शेतकरी बांधवांनी लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे आले की नाही. तर आता यामध्ये ये जे की या जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम अठ्ठावीस हजार रुपये हेक्टरप्रमाणे जे की तेहतीस जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू. यामध्ये अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, नाशिक, धुळे. तर किती मिळत आहे या जिल्ह्यांमध्ये? अठ्ठावीस हजार रुपये या हेक्टरीप्रमाणे इथं पैसे जे आहे ला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. धुळे झाल्याच्या नंतर आपला जो काही जिल्हा आहे त्यामध्ये लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे. तर यामध्ये खरीप जे काही पीक विमा आहे आणि रब्बीचा जो काही पीक विमा आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणं सुरुवात झालेलं आहे. त्यानंतर आपले जो काही जिल्हा आहे त्यामध्ये बीड, उस्मानाबाद, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर. तर या जिल्ह्यांमध्ये सरासरी काही जिल्ह्यांमध्ये सरासरी पीक व जे काही विमा आहे ती इथं वाटप इथं होत आहे. तर लगेच तुम्ही चेक करा तुमचा जिल्हा यामध्ये आहे की नाही. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर, ठाणे, रायगड, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर. तर या जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. वाटप जे आहे या जिल्ह्यांमध्ये सुरू झालेलं आहे, जे की पीक विम्याचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. जिल्ह्यानुसार अंदाजे वाटप, तर यामध्ये जे काही शेतकरी भरपाई यामध्ये तुम्हाला सहा ते चौदा हजार, राज्य सरकार पंधरा ते अडतीस हजार रुपये जे की दाखवल्याप्रमाणे भरपाई. शेतकरी जर असेल तर सहा ते चौदा हजार रुपये, राज्य सरकार यामध्ये पंधरा ते अडतीस हजार चारशे रुपये. त्यानंतर आपलं केंद्र सरकार यामध्ये वीस हजार रुपये, याप्रमाणे अठ्ठावीस हजार किती मिळत आहे, अठ्ठावीस हजार रुपये याप्रमाणे भरपाई इथे मिळत आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर यामध्ये जे काही पिकांचा समावेश आहे या, तर यामध्ये खरीप आहे, रब्बी आहे. तर इथं दाखवल्याप्रमाणे तुम्हाला प्रधानमंत्री पीक विमा योजना, तर यामध्ये मुख्य पिकं जे आहे, तर आता याची जी काही भरपाई म्हणून तुम्हाला यामध्ये सोयाबीन, कापूस, बाजरी, तूर, मका, ज्वारी, भात, त्यानंतर जे काही धान्य आहे त्यामध्ये हरभरा, ऊस, तर काही भागांमध्ये. तर आता या पिकांची जी काही भरपाई आहे ते हेक्टरीप्रमाणे तुम्हाला इथं मिळत आहे. तर पिकांचा मध्ये प्रकार, नुकसान भरपाईचे प्रमाण जे की हेक्टरीनुसार इथं शेतकरी बांधवांच्या खात्यात येत आहे. तर लाईव्ह खात्यामध्ये जे की तेहतीस जिल्ह्यांमध्ये अठ्ठावीस हजार रुपये हेक्टरीप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही पैसे आहे पैसे इथं जमा होत आहे. तर लगेच तुम्ही तुमच्या खात्यामध्ये जे काही अठ्ठावीस हजार रुपये या हेक्टरीप्रमाणे पैसे जमा होत आहे का लगेच चेक करा. यामध्ये खरीप, रब्बी, अग्रिम अशा पिकांचा समावेश आहे. तर शुक्रवारी थेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा.